नमस्कार, मी दीपा बाणाईत, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. पुण्यातील रेव्ह पार्टीवर पोलिसांनी केलेल्या छापेमारीत सात जणांना अटक झाली. विशेष यात ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर देखील अटक झाल्याने राज्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. रेव्ह पार्टी प्रकरणात नाथाभाऊंचा पोलिसांवर गंभीर आरोप केला आहे. पुण्यातील रेव्ह पार्टीवर पोलिसांनी केलेल्या छापेमारीत सात जणांना अटक झाली. विशेष यात ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना देखील अटक झाल्याने राज्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. दरम्यान या प्रकरणावरून एकनाथराव खडसे यांनी पुणे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केले. एकनाथराव खडसे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. यावेळी एकनाथराव खडसे म्हणाले की अंमली पदार्थ एका मुलीच्या पर्समध्ये सापडला आहे आणि तो कसा आला हे तिला पण माहित नाही. तिला आरोपी नंबर एक बनवले पाहिजे होते आणि इतरांना साक्षीदार, पण तसे झाले नाही. प्रांजल खेवलकरांकडे कोणताही अंमली पदार्थ सापडला नाही. विनाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे सुरू आहे. यांना कसे बदनाम करायचे आणि यांचे तोंड कसे बंद करायचे यासाठी हे सुरू आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.